दीडशे वर्षाची जुनी आठवण धारातीर्थी, काही काळ वाहतूक ठप्प. पोळगाव रोड, पारोली तिट्टा, तालुका आजरा येथील दीडशे वर्षापेक्षाही अधिक जुने असलेले वडाचे झाड पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे आज कोसळले. वृक्षप्रेमींची शेकडो वर्षाची जुनी आठवणही यामुळे धारातीर्थ पडली. आजरा ग्रामीण रुग्णालयाच्या पूर्वेकडील बाजूस परोली तिट्ट्याजवळ पूर्वीपासून दोन वडाची झाडे विराजमान होती. पूर्वी या ठिकाणी बैलगाडा शर्यती व्हायच्या. येथून ही शर्यत खानापूर तिट्टा ते परत या वडाच्या झाडापर्यंत असे मैदान असायचे. या शर्यती बघण्यासाठी त्या काळात शौकीनांची प्रचंड गर्दी असे. याच वडाच्या झाडावर चढून शौकीन शैत- शर्यतीचा आनंद लुटायचे. अशाच अनेक आठवणी या वडाच्या झाडांच्या आहेत. मात्र आज अतिवृष्टी आणि सोसाट्याच्या वाऱ्याला यातील एक झाड बळी पडले आणि जवळजवळ शंभर दीडशे वर्षापूर्वीचे हे आठवण पुसून निघाली. हे झाड कोसळून रस्त्यावरच पडल्यामुळे दोन्ही बाजूची वाहतूक ठप्प झाली होती. Anveshan Live न्यूजसाठी आजराहून हसन तकीलदार.